नागपूर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग तेरा ड मधून मोठा राजकीय गोंधळ पाहायला मिळत आहे. उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी जाऊ नये म्हणून किसन गावंडे या उमेदवाराला परिसरातील नागरिक आणि समर्थकांनी थेट घरात बंद केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. किसन गावंडे यांच्या घराला बाहेरून कुलूप लावण्यात आले असून ते सध्या घरातच आहेत. प्रभाग तेरा ड मध्ये भाजपकडून किसन गावंडे आणि विजय होले यांना अधिकृत एबी फॉर्म देण्यात आला होता. मात्र त्यानंतर भाजपने वेळेवर किसन गावंडे यांना उमेदवारी अर्ज मागे घेण्यास सांगितले. याच दरम्यान किसन गावंडे यांचा एबी फॉर्म रद्द करण्यात आला असून ते आता अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात आहेत. पक्षाच्या निर्णयानंतरही स्थानिक नागरिक आणि समर्थकांनी किसन गावंडे यांनी उमेदवारी मागे घेऊ नये असा ठाम आग्रह धरला आहे. यासाठीच त्यांना घराबाहेर जाण्यापासून रोखण्यात आले. आज उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस असल्याने या घटनेमुळे नागपुरातील राजकीय वातावरण तापले असून प्रभाग तेरा ड मध्ये तणावाची स्थिती निर्माण झाली आहे.
विनंती आहे सर्व कार्यकर्त्यांना, मला इथनं जाऊ द्यावं. मी माझ्या माननीय मुख्यमंत्र्यांची बैठक आहे, त्या बैठकीत जे काही होईल आल्यानंतर बोलतो.